कार्यालयाच्या उद्घाटना प्रसंगी एक संकल्प करूया की दीड महिन्यानंतर पुन्हा एकदा आपण आपण घेऊनच भारतीय पार्टीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमता निवडून द्यावं यासाठी आपण आज संकल्प देखील करूया खर तर मुळात राजकारणात आक्रेस्थळपणा किंवा कुठल्याही प्रकारचा अहंकारपणा नसला पाहिजे मुळात या गिरीश भाऊनच्या आणि पक्षांच्या आमच्या सगळ्यांच्या सूचना अशाच होत्या की आपल्याला सगळ्या ठिकाणी महायुतीमध्ये लढायचंय आणि मी आवर्जून किशोर आप्पाना फोन केला मी गुलाब भाऊ फोन केला की भाऊ आपल्याला काय करायचं भाऊंनी गुलाबभाऊन सांगितलं की आपण बसू आणि किशोर आपा विधानसभेतले माझे जरी सहकारी असते मी त्यांना मागच्याही निवडणुकीला अतिशय ते काही म्हणू देत त्यांनी सांगावं की तुम्हाला मदत केली नाही का त्याच्या मागच्या निवडणुकीला के मदत केली आणि जर गिरीश भोवनवर आरोप केले असतील तर गिरीश एखादी लक्ष्मण रेषा ल... लक्ष्मण रेषा जर दि कधी आखून दिली त्याच्या पलीकडे मी कधीही जात नाही गिरीश किशोर परवानगीने मदत केली होती हे देखील वस्तुस्थिती आहे आज ते म्हणतात की के... त्यांनी स्वतःची घोषणा केल्यामुळे शेवटी पक्षीय राजकारणात सगळ्यांना त्याच्या अस्तित्व टिकवणं अधिकार आहे आणि आपण आता वेगळी लढाईची भूमिका त्यांनी भूमिका घेतल्यामुळे ती आपल्याला भूमिका घ्यावी लागली गे। मधल्या काळात ते सहज म्हटले ते म्हटले की आता युती आम्ही करणार नाही ते ठरलंय मी म्हटलं आमच्यासाठी दरवाजे उघडे ते म्हणजे दरवाजे बंद आहे तरी मी तरी निरोप पाठवला की मागचा दरवाजा बंद आहे का पुढचा आहे का बाजूचा आहे तरी निरोप आला की दोघं दरवाजे बंद आहे आता जर सर्वच दरवाजे बंद आहेत भारतीय जनता पार्टी अगदी असा पक्ष आहे या पक्षाने जर नेतृत्वाने जर ठरवलं तर हा पक्ष कार्यकर्त्यांचा संघटनेत तयार झालेला पक्ष हा कोणालाही ताकद देऊन त्या पदापर्यंत नेण्यासाठी तयार असतो त्याचं उदाहरण तुम्हाला मी स्वतःच आहे मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला गिरीश भाऊनी मला तिकीट दिलं अगदी अशी परिस्थिती होती की सगळी संभ्रमावस्था होती आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अंधार केलं खरं तर दिलीप भाऊ तुमच्या नावातच वाघ आहे पण तुमचा प्रॉब्लेम असा झाला तुम्ही दरखाडा पूर्ण सोडून दिलं त्याच्यामुळे वाघाचं अस्तित्व हरवल्यामुळे म्हणजे जंगलामध्ये काही लोक असं हे करायला लागले पण असं आहे की कि वाघ हो होत आहे त्याच्यामुळे मला असं वाटत कि ही आपण समन्वयाने आणि ताकदीने जर आपण लढलो तर ह्या नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद यात काही या सांगण्याचं कारण नाही खर तर मी आपण कधी उत्तर देणार ते टाळत असतो ते म्हटले की हे तीन फेज आहे परंतु त्यांचं मेन <laughs> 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 सबस्टेशन हे गिरीश भवन कडे असल्यामुळे तिथून किती पॉवर सप्लाय होईल त्याच्यावर आता कशा कशा लाईट लागतील राजकीय आणि गिरीश भवन कडे डायरेक्ट पंचवीस हजार केव्हीचा सप्लाय त्यांनी सबस्टेशन मध्ये टाकून घेतल्यामुळे ते कोणाला किती सप्लाय कसा देतील एखाद्याचा लाईट उडवायचा का त्याला अंधारात ठेवायचं आता हे त्यांनी ठरवायचं आहे पण आपण सगळेजण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही काही काळजी करू नका आपण चाणक्षपणे राजकारणात अति अति आत्मविश्वासात न जाता समन्वयाची भूमिका लढू आज शिवतीर्थाच्या माध्यमातून ताई तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की हे कार्य कार्यालय येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांसाठी हक्काचं एक व्यासपीठ तयार होईल अनेक गोरगरीब लोकांच्या अडचणी या माध्यमातून सुटतील असा आपल्याकडून विश्वास व्यक्त करत असताना आपण सर्व कार्यकर्त्यांनी अगदी कुठलाही समन बऱ्याचदा मला दोन तीन जणांनी म्हटलं मग कसं होईल कसं तुम्ही कुठलीच काळजी करू नका तुम्ही आम्हाला कसं करेल ताईचं कसं होईल मग पुढे कसं होईल दिलीप भाऊ काय करतील मग मधु भाऊ किशोरप्पाचे मित्र आहेत कोण कसे आहेत तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त मोठा झटका मिळाला मिळाला नंतर मैत्री तुम्ही म्हटले की या कार्यालयात काही लोक दुसऱ्या ठिकाणून चालले पण त्या कार्यालयाच मधल्या लागेल पण आता सगळे बारे बिरे आपण सगळे बदलून टाकू तुम्ही गिरीश भाऊ आपण सगळे जण तुम्हाला सांगतो की तुम्ही जर आपण नेतृत्वावर हाच विश्वास द्यायचा आहे भाऊ तुम्हाला फार अतिशय सांगत नाही जर या सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर इथं भारतीय जनता पार्टीचं मधल्या काळात युती नव्हती फक्त विधानसभेला लोकसभेच गणित एक सोडलं तर आपण कोणी काही आता बघा राजकारणात आरोप नाही केले तर राजकारण त्याला होईल का राजकारण जिवंतपणाच संपून जाईल कोणाला काय बोलायचं कोणाला काय करायचं करू द्या तुम्ही फक्त तुमच्या कामाला लागा दिली भावच्या संदर्भात खर तर एक हुशारी आहे गिरीश भाऊ म्हटलं की तिकीट तिकिटाचा निर्णय कसा झाला भाऊ त्यांनी पक्षाच वरतून एक सूचना दिल्या त्यांनी ह्या तिघांनी एक काय केलं वरतून असा सूचना दिल्या होत्या की तुम्ही सगळे स्थानिक निर्णय स्थानिक स्तरावर घ्या जर तुमच्या स्थानिक जर वाद नाही मिटले तर तुम्ही जिल्ह्या स्तरावर या जिल्हा स्तरावर नाही मिटलं तर विभाग स्तरावर प्रदेश स्तरावर या आणि जर तिथे पण मिटत नसतील तर मग प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री म्हणून आम्ही लक्ष घालू या तिघांनी पाहिलं की आपल्या तिघांच्या भानगडीत प्रदेशावर जायची वरती जिल्ह्यावर जायची गरज नको आपण आजच हातात हात घेऊन काम करू एक चाणाक्ष राजकारणाचं हे उदाहरण असतं मला असं वाटतं तुमचा समन्वयाने काय निर्णय होईल गिरीश भाऊ जो निर्णय सांगतील म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की माझं काम तुम्ही काही लोक म्हटले की मंगेश दादा लक्ष घालणार आहे माझ्याकडे गिरीश भाऊंनी जो निरोप पाठवला भाऊ तुम्ही जर सांगितलं की तुला हे करायचं आहे मी इथं आम्ही सगळे जर मी खूप छोटा कार्य आहे पण पक्षासाठी सगळ्या सहकाऱ्यांसाठी पूर्ण वेळ रात्रीचा दिवस करून पूर्ण वेळ माझ्या मतदारसंघात कोणी म्हटलं की ते कोणी लक्ष घालणारे त्यांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा त्यांनाही त्यांचा अधिकारी पक्ष वाढवायचा तिथेही मला गरज आहे माझ्याकडे खरं तर माझे विरोधक होते ते आज दुर्दैवाने नाही आहेत पण विरोधकांचं कौतुक करणारा मी एक नेता आहे तिथं कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे अनेकदा मी सांगायचो की माझे विरोधक खानदानी आहे माझे विरोधक खानदानी आहेत आणि जर तिथं जर यांच्या माध्यमातून कोणी येत असतील तर त्यांनाही आपल्या शुभेच्छा असतील राजकारणात इतका छोटा विचार करून कधीही काम करायचं काम आम्ही करत नसतो पण भारतीय जनता आता पुन्हा गिरीश भाऊ तुम्हाला सगळ्यांकडनं एक शब्द द्यायचा का भाऊ पुन्हा येतील तेव्हा विजयाचा गुलाल इथे तुम्ही अंगाला गिरीश भाऊ मागे म्हणू धन्यवाद